मतदान केलं गंगापूर खुलताबाद विधानसभेसाठी, तर गंगापूर खुलताबाद तालुक्यातील महत्त्वाचे मुद्दे काय आहेत या तालुक्यातील जनतेचे, त्याबद्दल थोडं बोला.
महत्त्वाचे मुद्दे दळणवळण, रस्ते, विकास हे महत्त्वाचे मुद्दे आहे आणि काही अंशी लोक त्यात समाधानी आहेत.
तर मागील जे आपले भाजपचे जे विद्यमान आमदार आहेत प्रशांत बंब, त्यांनी विकास कार्य केले असं आपल्याला वाटतं का? तुम्ही समाधानी आहात का त्याबद्दल?
कसं आहे, प्रत्येकाचे प्रश्न वेगळे, प्रत्येकाचं समाधान वेगळे. प्रत्येक उमेदवाराने जे काम केलं हे काम मी चांगलंच केलं असं प्रत्येक उमेदवार सांगतो आणि लोकांचं हे मतदान आहे, त्याच्यामुळे हा हा गुप्ततेचा प्रश्न आहे. लोक काही ठिकाणी समाधानी आहे, काही ठिकाणी असमाधानी आहे.
जनतेला काय आवाहन कराल आपण मतदानाविषयी?
निश्चितच हा लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये बाहेर राहण्यापेक्षा प्रत्येकानं घराच्या बाहेर निघणं गरजेचं आहे आणि मतदान करणं गरजेचं आहे. बाहेर राहून, घरी राहून हे चांगलं झालं नाही, हे वाईट झालं म्हणण्यापेक्षा मतदान करून आपला अधिकार निभावून प्रत्येकानं मतदान करावं असंच आवाहन मी या निमित्तानं करेन.
धन्यवाद.
देखा माझे खाली मोठं जो कर्मचारी मोठं ते ना का हो वांटेड हो पण चार शब्द मारीन जाईल.
मोबाईल बाहेर, मोबाईल बाहेर, बाहेर ठेवणे. आतमध्ये नाही.
गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये गंगापूर तालुक्यातील ग्रामीण भागात मतदानाचा चांगला प्रतिसाद दिसत आहे. सध्याला आम्ही आहोत गंगापूर तालुक्यातील भेंडाळा या गावी. तर भेंडाळा येथील पत्रकार अ, राजूभाऊ जाधव यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर राजूभाऊ, कसा प्रतिसाद आहे मतदानाचा या ठिकाणी?
प्रतिसाद तालुक्याच्या पेक्षा भेंडाळ्याला व्यवस्थित चालू आहे.
आणि ग्रामीण भागातील मुद्दे काय आहेत शेतकऱ्यांचे म्हणा?
आणि ग्रामीण भागाचे मुद्दे शेतवस्ती, शेतरस्ता आणि अं, धान्य वगैरे याला व्यवस्थित भाव, बाकी काही नाही. शेतकऱ्याकडे या सरकारने, येणाऱ्या सरकारने अधिक लक्ष द्यायला पाहिजे, बाकी विषय नाही.
शेतकऱ्यांकडे सरकार लक्ष देते असं वाटतं का आपल्याला सध्याचं जे आहे?
आणि आज तरी नाही, आज तरी नाही.
नाही. मग स- सरकारकडून काय अपेक्षा आहेत आपल्या?
आता हा विकासाचा मुद्दा धरून लोक काय करतात काय नाही याचे पब्लिकवर अवलंबून आहे आता मतदारावर.
सरकारकडून काय अपेक्षा आहे येणार सरकार?
शेतीमालाला योग्य भाव, अं, बाकी अं, तेच रस्ते वगैरे, शेत रस्ते,
शेत, वीज, समजा शेतरस्ते, वीज, पाणी आणि ग्रामीण भागातील अ, आणखीन काय समस्या आहेत असं वाटतं?
हा शे वीज, पाणी. तर ग्रामीण भागातील रस्ते, अं, शेत आणि गावाचे ते हे झालेलं आपलं अतिक्रमण वगैरे, त्याच्यातून मोठमोठ्या गाड्या जात नाही गावात, तो एक मेन मुद्दा आहे. खेड्याचं नाही, पूर्ण तालुक्याचं हेच बोंब आहे सगळीकडे अतिक्रमण.
आता हे होते राजीव जाधव, आयुब पटेल, sahyadri news, गंगापूर.